वेगवेगळे कलर आहेत जे ऑफिससाठी तुम्ही यूज करू शकता. यांच्याकडे किती व्हरायटीमध्ये शर्ट्स उपलब्ध आहेत. यांच्याकडे फॉर्मल शर्ट तसेच डिझायनर शर्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. पण शर्ट बघा किती मस्त वाटतंय. हे सगळे पार्टीवेअर शर्ट्स आहेत. हे बघा, प्राइस पण इथे मेन्शन केलेली आहे. शॉर्ट शर्ट जरी हवे असतील ना जीन्स वरती वगैरे घालण्यासाठी तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, मस्त असे शॉर्ट शर्ट आहेत त्यांच्याकडे, वेगवेगळे कलरमध्ये अवेलेबल आहेत. ऑफिसला घालण्यासाठी किंवा डेली यूजसाठी जरी जीन्स जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, अशा वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला सगळ्या ब्रँडेड जीन्स बघायला मिळतील. ऑफिसला घालण्यासाठी जर कॉटन पॅन्ट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, एकदम मस्त आहेत पॅन्ट आणि कलर बघा, कलर पण एकदम मस्त वाटत आहेत. ते जरी हवे असतील ना फंक्शनला वगैरे घालण्यासाठी, हे बघा या टाईपमध्ये असे मस्त कुर्ते आहेत त्यांच्याकडे, पूर्ण सेट मिळेल. हे बघा कुर्ता बघा, वेगवेगळ्या व्हरायटी आहे यांच्याकडे कुर्त्यामध्ये. हे बघा, लग्नाला जर घालण्यासाठी ब्लेझर वगैरे जरी हवा असेल ना तरी यांच्याकडे मिळतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कुर्ला वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत की जेंट्सचे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात. ह्यांच्याकडे जेंट्सचे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कपडे उपलब्ध आहेत. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व उपलब्ध आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा समोर एक कुर्ला रेल्वे स्टेशन आहे. त्याच्या तुम्ही वेस्ट साईडला जर आलात ना तर सरळ चालत यायचं आहे. 2-3 मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती तुम्हाला हे संतोष क्लॉथ सेंटर म्हणून शॉप आहे, जिथे मेन्स आणि चिल्ड्रन दोघांचेही कपडे एकदम स्वस्त दरात मिळतात. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती बघायला मिळेल. बघा, तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी मस्त मस्त अशा पॅन्ट आहेत इथे, ज्या तुम्ही ऑफिसला किंवा डेली यूजसाठी वापरू शकता. फिक्स रेट आहे, 350 रुपयाला मिळतील तुम्हाला या पॅन्ट. ह्या बघा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. ती कलर आहेत बघा, हे एक नंबर वाटतं त्या पॅन्ट, ज्या तुम्ही ऑफिसला वगैरे घालू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 28 ते 38 पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत जे ऑफिससाठी तुम्ही यूज करू शकता. तसेच त्याच्यापेक्षा पण चांगल्या क्वालिटीचे जर तुम्हाला पॅन्ट हवे असतील ना त्या पण यांच्याकडे मिळतील, ज्या इथे प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे. 450 रुपये आहे, 550 आहे, 750 रुपयाला पण मिळतील तुम्हाला. ज्या अरमानीच्या ज्या पॅन्ट आहेत ना ह्या तुम्हाला 450 रुपयाने मिळतील. आणि जर तुम्ही कॉटन घेतलात ना, प्युअर कॉटन, तर 550 आणि 750ची रेंज आहे. हे बघा, जे तुम्ही ऑफिससाठी किंवा डेली यूजसाठी पण वापरू शकता. आणि कपडे बघू शकता, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जो कलर हवा आहे तो तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे बघा, मस्त पॅन्ट आहेत. या टाईपमध्ये अशा ऑफिसला घालण्यासाठी पॅन्ट आहेत.
जर तुम्हाला यांच्याकडे ना साईज आहे ना 28 ते 38 पर्यंत मिळून जाईल, पण तुम्हाला जर साईज जास्त जरी हवी असेल ना 48 पर्यंत तरी ते शिवून देतील, पण त्याचे रेट्स वेगळे आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे पॅन्ट यांच्याकडे अवेलेबल आहेत.
25 कलर.
पॅन्टमध्ये ना यांच्याकडे 25 कलर अवेलेबल आहेत आणि यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील कपडे. किती व्हरायटी आहे बघा ऑफिस पॅन्टमध्येच. मित्रांनो, तुम्हाला बघायला मिळेल बघा यांच्याकडे किती व्हरायटीमध्ये शर्ट्स उपलब्ध आहेत. यांच्याकडे फॉर्मल शर्ट तसेच डिझायनर शर्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि कलर पण बघा, प्रत्येक कलर बघा किती वेगवेगळा आणि दिसायला पण किती मस्त वाटतं. हे बघा, हे पार्टीवेअर शर्ट्स पण बघा, यांच्याकडे 300 रुपयापासून शर्टची रेंज चालू होते आहे. कपडे बघा, हे बघा, हे पण शर्ट बघा किती मस्त वाटतंय. हे सगळे पार्टीवेअर शर्ट्स आहेत. हे बघा, प्राइस पण इथे मेन्शन केलेली आहे. हे बघा, मस्त वाटतात हे. हे पार्टीला वगैरे घालण्यासाठी, ऑफिस कुठल्या फंक्शनसाठी वगैरे किंवा बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहे. लग्न कार्याला पण मस्त वाटतील हे शर्ट्स, एक नंबर वाटतात. कलर पण एक नंबर आहेत. आणि हे पण बघा, ऑफिसला घालण्यासाठी वगैरे पण शर्ट मस्त मस्त शर्ट्स आहेत. तुम्ही बाहेर पण घालण्यासाठी एक नंबर आहे ते शर्ट. यांच्याकडे 300 रुपयापासून शर्ट्स चालू आहेत.
नहीं, वो जीपे का प्रॉब्लम चालू है।
शर्टमध्ये ना साईज M to 4XL पर्यंत साईज मिळून जाईल. त्याच्यापेक्षा पण जास्त जर हवी असेल ना तरी ते तुम्हाला अवेलेबल करून देतील. त्याच्यासाठी तुम्हाला त्यांना फोन करावा लागेल. हे बघा, मस्त शर्ट्स आहेत. घालण्यासाठी पण यांच्याकडे शर्ट्स अवेलेबल आहेत. 300 रुपयापासून रेंज सुरू आहे यांच्याकडे शर्टची. तुम्हाला जर प्लेन शर्ट हवे आहेत, चेक्सवाले शर्ट्स हवे आहेत किंवा डिझायनर शर्ट्स हवे असतील ना तरी यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला बघायला मिळतील बघा, हे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे त्यांच्याकडे शर्ट्स उपलब्ध आहेत. तुम्हाला चेक्समध्ये हवे आहेत, डिझायनर हवे आहेत किंवा प्लेन जरी हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. आणि तुम्ही प्राईसही बघू शकता. हे सगळे ब्रँडेड शर्ट्स आहेत. ह्याच्यावर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. आणि कलर पण वेगळे आहेत, त्यामुळे युनिक कलर आहेत सगळे. बघा, मस्त वाटतात एकदम शर्ट्स. एवढी शर्ट्समध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही बघून शर्ट्स घेऊ शकता. तुम्हाला जर शॉर्ट शर्ट जरी हवे असतील ना जीन्सवरती वगैरे घालण्यासाठी तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, मस्त असे शॉर्ट शर्ट आहेत यांच्याकडे, वेगवेगळे कलरमध्ये अवेलेबल आहेत. यांच्याकडे 500 रुपयापासून तुम्हाला शॉर्ट शर्ट्स मिळतील. हे सगळे प्युअर कॉटन आहेत. हे बघा, जे तुम्ही जीन्सवरती बाहेर घालण्यासाठी किंवा अशा कुठल्याही फंक्शनला वगैरे घालू शकतात. शॉर्ट शर्ट्समध्ये पण यांच्याकडे खूप व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. दिसायला पण किती मस्त वाटत बघा. आणि कलर पण बघा, कलर कॉम्बिनेशन एक नंबर वाटते. शॉर्ट शर्ट्समध्ये पण बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत शॉर्ट शर्ट्समध्ये. जर तुम्हाला 3चा असा सेट सुद्धा येतो, जर कोणाला तुम्हाला गिफ्ट जरी द्यायचं असेल ना तरी तुम्ही देऊ शकता. मस्त आहे, ते सगळे प्युअर कॉटन आहेत, जे 500 रुपयाला तुम्हाला सिंगल शर्ट मिळेल. ऑफिसला घालण्यासाठी किंवा डेली यूजसाठी जरी जीन्स जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, अशा वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला सगळ्या ब्रँडेड जीन्स बघायला मिळतील. ह्या 500 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे आणि याच्यामध्ये साईज तुम्हाला 28 पासून 48 पर्यंत मिळेल. हे बघा, मस्त आहे एकदम. वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही पण जीन्स बघा. हे बघा, अशा मस्त जीन्स आहे त्यांच्याकडे. कपड्याची क्वालिटी बघा, एक नंबर आहे. हे बघा, 500 रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. जी साईज 28 पासून तुम्हाला 48 पर्यंत मिळून जाईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला जीन्समध्ये बघायला मिळतील किती कलर वेगवेगळे आहेत आणि व्हरायटी बघा, एवढे त्यांच्याकडे वेगवेगळे पॅटर्न आहेत जीन्समध्ये. खूप व्हरायटी आहे जीन्समध्ये. हे बघा, इकडे पण आहे. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन तुम्ही बघून जीन्स घेऊ शकता. तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी जर कॉटन पॅन्ट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, एकदम मस्त आहेत पॅन्ट आणि कलर बघा, कलर पण एकदम मस्त वाटत आहेत. हे बघा, हे बघा, या टाईपमध्ये कॉटनची पॅन्ट आहे जी ऑफिसला वगैरे तुम्ही घालू शकता. कुठल्या फंक्शनला जरी घालायचं असेल ना बाहेर घालण्यासाठी तरी पण मस्त आहे एकदम. 600 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे या पॅन्ट. दिसायला पण एकदम मस्त वाटतात आणि कलर बघा, खूप कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत पॅन्ट्समध्ये सुद्धा. हे बघा, एवढे कलर अवेलेबल आहेत जे 600 रुपयापासून तुम्हाला या कॉटनच्या पॅन्ट मिळतील, ज्या ऑफिसमध्ये घालण्यासाठी, फंक्शनमध्ये घालण्यासाठी एक नंबर आहेत. आणि कलर तर एक नंबर आहेत बघा, दिसायला कलर पण मस्त वाटत एकदम. आणि ह्याच्यामध्ये पण साईज तुम्हाला 28 ते 48 पर्यंत मिळून जाईल. मला कुर्ते जरी हवे असतील ना फंक्शनला वगैरे घालण्यासाठी, हे बघा या टाईपमध्ये असे मस्त कुर्ते आहेत त्यांच्याकडे, पूर्ण सेट मिळेल. हे बघा, इकडे पण कुर्ते आहेत त्यांच्याकडे. 500 रुपयापासून तुम्हाला कुर्ता मिळून जाईल, जो जेंट्स कुर्ता आहे, जे कुठल्याही फंक्शनला वगैरे घालण्यासाठी, कुठली पूजा वगैरे घरात पूजा असेल, बाहेर पूजा असेल, घालण्यासाठी मस्त आहे एकदम. हे बघा किती व्हरायटी आहे बघा. 500 रुपयापासून तुम्हाला हे कुर्ते मिळतील.
एक नंबर वाटतायत. हे बघा, हे बघा कुर्ता बघा, वेगवेगळ्या व्हरायटी आहे यांच्याकडे कुर्त्यामध्ये. हे बघा कलर बघा आणि डिझायनिंग बघा. हे बघा डिझायनिंग वगैरे बघा, किती मस्त मस्त डिझायनिंग आहे याच्यामध्ये कुर्त्यामध्ये. इथे पण बघायला मिळतील तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते आहेत. हे बघा, हाही बघा किती व्हरायटी आहे बघा कुर्त्यामध्ये. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही इथे येऊन जो आवडेल तो घेऊ शकता. एक कुर्त्याची जी साईज आहे ना ही 36 पासून 48 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. हे बघा. आणि जर तुम्हाला असा पूर्ण सेट जर हवा असेल ना कुठल्याही फंक्शनला घालण्यासाठी, लग्नाला वगैरे घालण्यासाठी मस्त आहे एकदम. हा 1800 रुपयाला पूर्ण सेट येईल. एक नंबर वाटतोय बघा. लग्नाला जर घालण्यासाठी ब्लेझर वगैरे जरी हवा असेल ना तरी यांच्याकडे मिळतो. हा जर नुसता ब्लेझर घेतला तर 1400 रुपयाला तुम्हाला मिळेल. पूर्ण जर सेट जरी हवा असेल ना तुम्हाला तर तो 2500 रुपयाला मिळेल. मस्त आहे हा, लग्नाला वगैरे घालण्यासाठी एक नंबर आहे. आणि जर तुम्हालाही जर शिवून घ्यायचा असेल तर तुम्ही इथे येऊन शिवून घेऊ शकता. साईज आहे ना तुम्हाला ऑल साईज याच्यामध्ये मिळून जाईल. आणि याच्यामध्ये ना मिनिमम 20 ते 25 कलर तुम्हाला इथे मिळून जातील. जर तुम्हाला जर लग्नाला जर ब्लेझर वगैरे शिवायचं असेल ना तरी तुम्ही इथे येऊन सिलेक्ट करू शकता. मस्त आहे एकदम. बघायला मिळेल बघा यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पॅन्ट तसेच शॉर्ट शर्ट, जर तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी फॉर्मल शर्ट्स हवे आहेत, पार्टीवेअर शर्ट्स हवे आहेत तरी यांच्याकडे अवेलेबल आहेत. तसेच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या जीन्स आहेत. जर तुम्हाला कॉटन पॅन्ट जरी हवे असतील ऑफिसला घालण्यासाठी किंवा फंक्शनला घालण्यासाठी त्या पण यांच्याकडे तुम्हाला मिळतील. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बघा जेंट्स कुर्ते पण इथे तुम्हाला बघायला मिळतील. ह्यांच्या एकाच शॉपमध्ये जेंट्ससाठी खूप व्हरायटी आहे. तर तुम्ही इथे जर आलात ना तर ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे. तर तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तुम्ही ह्या शॉपला जर आलात ना इथे ना जेंट्ससाठी खूप व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे यांचे सगळे कपडे ब्रँडेडच आहेत. यांच्याकडे फक्त रिटेलच मिळतात, होलसेल मिळत नाही. आणि 7 दिवस हे दुकान चालू असते. वेळ आहे सकाळी 10:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. तर तुम्ही या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.